हाय हॅलो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहे माझ्या जाऊबाईंची पाठवणी करायची आहे, तिकडे चाललेलं आहे वसंतगडला, म्हणजेच माझ्या मामांच्या गावाला, माझ्या आजोळा. माझं आवरलेलं आहे, तस्मैचं पण आवरून त्याला बसवलं होतं इथं. माझ्या मामाची मुलगीच माझी जाऊबाई आहे. हा बघा तस्मै कसा आवरून बसलेला आहे, असं करतोय ॲक्शन. नंतर आम्ही पोचलो. हे आहे जानाई आणि ढाणाई देवीचं मंदिर. ह्या देवी देवीला पाठवणी करावी लागते. हे पाठवणी करायची किती दिवस झालं आता त्यांच्या लग्नाला ना नऊ वर्ष पूर्ण होतील, तरी अजून पाठवणी करायचीच राहिली होती. नंतर ना देवदर्शन घेतलं. ही सगळी आमच्या घरातली मंडळी सगळी पुढं आली होती, मी आणि माझे मिस्टरच मागं राहिलेलो. नंतर ना ते देवाच्या पाया पडायला चाललेलं, देवाच्या पाया पडलो. हा आहे वडाचं झाड बघा, देवाच्या पाठीमागचा परिसर आहे. इतकं मोठं पसरलं ना हे वडाचं झाड, सगळीकडे सावली अशी पडलेली आणि पावसाळ्याचं ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे छान एकदम दिसत होतं. आणि हे आहे मंदिराच्या समोरील एंट्रन्स म्हणून नंदी, आणि इथून पायऱ्यांवरून देवाची मूर्ती आतमधली दिसते बघा अशी. नंतर ना ते आवरलं सगळं, सुवासिनी जेवायला घालायचे होत्या, त्यांचं सगळी तयारी केली. पोळ्या सगळ्या घरनंच करून आणलेलं, सकाळी लवकर उठून पोळ्या वगैरे केल्या, सगळं झालं. पुन्हा जेवाय घातलं त्यांना. आणि ह्या आणलेलं कुकरू पाठवणीसाठी आणलेलं. आणि ह्या कोंबड्याची तर गंमत वेगळीच, हा कोंबडाच गेला होता पळून, सगळ्या माणसांना पळवलं त्यानं. शेवटी सगळ्यांनी गोल घेरा केला, नंतर ना त्याला पकडलं, तेव्हा तो कोट सापडला. नंतर ना ते भैया आले होते, त्यांचा मान असतो ते कापायला, त्यांना बोलवलेलं. त्यांनी बकरं कापून वगैरे दिलं होतं, चिरून तोडून वगैरे सगळं बारीक करून दिलेलं. ते माणसांचं चाललं होतं चिरायचं, चिराचिरी करून बारीक बारीक तुकडं वेगवेगळे पार्ट वेगवेगळे साईडला काढायचे चाललेले. आणि नंतर ना मग त्यांनी चिरलं वगैरे सगळं झालं. तर आम्ही मंदिरात गेलो होतो, तिकडे चालले होतं, पुजाऱ्यांचं चाललं होतं कवल लावायचा. कवल आम्हाला असं ह्यातली काही लई माहिती नाही, म्हणून आम्हाला बघायचं होतं, म्हणून आम्ही गेलो होतो. जाऊबाईचं आणि माझं चाललेलं, हे कसं करते ती, काय करते ती, असं बघायला छान वाटतं ना असलं काय, म्हणून आम्ही बघत होतो जराशी. नंतर ना माणसांचं काय बाहेर चूल पेटवायचं चाललेलं, त्यांनी चूल पेटवली. मटण शिजत घालायसाठी चिरून झालेलं ते शिजत घातलं. आम्ही इकडं भाकरीला बसलो पुन्हा. इतकं धुरात वैताग आला होता ना, त्या धुरानं पाक वैतागून गेलो तो दिवसभर चालू होतं, हे झालं ते झालं ते झालं की हे. नंतर ना मटण शिजलं होतं बहुतेक, शिजून ते शिजलेलं बघत होते, शिजले पुन्हा काढलं, पुन्हा त्यांनी काही मटण शिजलेलं आहे. नंतर ना रस्सा करायला घेतलेला, रस्सा केला, आचारी सांगितलेला जेवणाला.
छान जेवण बनवलं होतं त्याने. नंतर ना सगळं जेवण हे रेडी झालं, भाकरी वगैरे झाल्या. नंतर ना नैवेद्य दाखवायला भाऊजींनी गेले. त्यांनी त्यांची पाठवणी होती, त्यामुळे त्यांनीच नैवेद्य दाखवायचं, त्यांनीच पाया पडायचं होतं त्यांना, त्यांच्यामुळे त्यांनी पायाही पडले वगैरे झालं. नंतर ना मटणाच्या पण सुवासनी बसवाव्या लागतात. नंतर ना सात सुवासनी बसवल्या होत्या. त्यांचं जेवण झालं की मग माणसासनी जेवण चालू केलं. ते काय शूट घेतलं नाही. पुन्हा नंतर ना प पटपट आवरलं, आवराआवर केले. गाडीत सगळं सामान भरायचं चाललेलं, कुणाचं काय भरायचं कुणाचं काय, नुसते गडबड दिवसभर चालू होते. नंतर ना मामाच्याच गावाला गेलो, त्यामुळे मंदिरातून पुन्हा घरी गेलो, चहा वगैरे पेलो. हे जाताना वेळेचं शूटिंग केलेलं आहे. ह्या बारक्या मामी आणि बारके मामा आहेत, ते आतमध्ये उभे राहिलेले मोठे मोठ्या मामी आहेत. ही मामांची मुलगी हाय करत होती मी व्हिडिओ करते म्हणून. त्यांना असं नवल वाटत होतं, असं वेगळंच व्हिडिओ करते म्हणून. सगळे पण खुश होते, आनंदी होते, कार्यक्रम छान झाला म्हणून. नंतर ना आम्ही टाटा बाय बाय करून सगळे निघालो आमच्या घरी यायला. अंधार पडायला लागला होता नंतर ना घरी यायला. हे बघा करायला सहा वाजलेले तेव्हाच अंधार पडायला लागलेला. नंतर इथं दत्त चौकात शिवाजी पुतळ्याजवळची थोडंसं शूट घेतलं.